होईल का? तर मित्र, या ठिकाणी कारखाना चालू होईल का न होईल याच्यापेक्षा मग कारखाना चालवायला द्यायचा का? मग चालवायला द्यायचा म्हटलं तर फक्त संचालकाला अधिकार राहतील का? शासनाचा हस्तक्षेप त्या ठिकाणी राहील का? दादा, तुम्ही म्हटल्याप्रमाणे की इथून पुढे कारखान्यामध्ये काही जरी करायचं म्हटलं, भले चालवायला द्यायचं असेल, आर्थिक मदत मिळवायची असेल, ज्याच्याकडं त्या सरकारमध्ये मग फडणवीस साहेब असतील, दादा असतील, शिंदे साहेब असतील, यांच्याकडे जाऊन ताकदीनं निधी खेचण्याची ताकद असणारा फक्त मामांसारखा एकमेव नाही. संचालक आले, बावीस संचालक पाठीशी उभा राहिले म्हणजे तुम्ही कारखाना चालू करता किंवा आम्ही निधी आणू असं होऊ शकत नाही. आजच कारखाना आजच राज्य शासनाने अकराशे कोटी रुपयांची थकामी आज जाहीर केली.
हम्म लय आले.
त्या अकराशे कोटीमध्ये नऊ कारखाने भाजपचे आणि राष्ट्रवादीचे आहेत. म्हणजे त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास असताना माणूस जर तिथे गेला तरच वर शासनाकडून मदत मिळणार आहे. आणि जर त्या ठिकाणी कोणतंही संचालक मंडळ आलं आणि त्यांनी सांगितलं ना आम्ही दादालाच चालवायला देणार, तरी ते होऊ शकत नाही. ज्याच्या पाठीमागे सरकार आहे ते सरकार आणि संचालक यांचा समन्वय साधल्यानंतरच ते होईल. बरं, चालवाय द्यायचा का नाही द्यायचा याच्यापेक्षा मित्र या ठिकाणी अशा असंख्य कारखाने कर्ज आहे परंतु चालू राहत आहेत. आपल्या नंतर चालू झालेला कारखाना आहे त्याची आज निवडणूक लागलेली आहे, संत तुकाराम सहकारी साखर कारखाना. ज्या कारखान्याचे शेजारी I T park आहे, ज्या कारखान्याचे कार्यक्षेत्र चार तालुक्यामध्ये, ज्या कारखान्याच्या संचालकामध्ये चार चार पाच पाच आमदार असतात, ज्या तालुक्यामध्ये आजी माजी आमदार असंख्य गुंठामंत्री असंख्य कोट्याधीश माणसं परंतु तिथे संचालक म्हणून राहतात, परंतु ज्या माणसानं कारखाना स्थापन केला ते विदुराजी नवले, आज त्यांना चालता येत नाही. परंतु संपूर्ण सभासद आणि संचालक मंडळ सुद्धा म्हणतंय नाही नानांना चेअरमन करायचं. आमच्या इथं काय झालं दादा, पहिल्यापासून जयवंतरावच्या नेतृत्वाखाली पॅनल निवडून आला, जयवंतरावांना बाजूला काढलं. बागलांच्या नेतृत्वाखाली पॅनल निवडून आला, बागलांनाच बाजूला काढलं. या कारखान्यामध्ये जाताना सुद्धा नेत्याला सुद्धा विचार करावा लागतोय हे बावीस पुन्हा आपल्या बरोबर राहतील का? कारण हा आदिनाथला शाप आहे, हा आदिनाथला शाप आहे. मी तर नेहमी दादा मी सांगतोय की आज जयवंतराव जगतापांनी दोन हजार एक ला निष्ठावंत म्हणून जे कार्यकर्ते काढले, आज बावीस मधला एकही कार्यकर्ते त्यांच्या बरोबर नाही. मग का गेले? तसंच लोक विनोदाने म्हणतात नाही शेतकऱ्याला बाजार नाही दिला म्हणून ते गेले. मान्य, त्यांच्या अंतरात्म्यामध्ये तळमळ होती बा शेतकऱ्याला बाजार, आम्हाला काहीच नको. मग असे जर कार्यकर्ते, अरे आदिनाथ सारखं सोन्यासारखं मंदिर त्या गोविंद बापूंनी बावीस वर्ष पायामध्ये चप्पल घातली नाही. आज त्यांच्या वारसांचं सुद्धा कुठेतरी नैतिक एक कर्तव्य आहे. अरे ही संस्था का बंद पडली? तर सगळे जाऊन आलेले. दादा तुम्ही म्हटल्याप्रमाणे की त्या ठिकाणी बागल जाऊन आले, त्या ठिकाणी जगताप जाऊन आले, त्या ठिकाणी आबा जाऊन आले. फक्त सुवर्ण काळ तुम्हाला उपभोगता आला. कोणाला? तुम्ही आणि काका.
म्हणजे त्या काळामध्ये तुम्ही सुवर्ण काळ उपभोगण्याचं सामर्थ्य तुम्हाला मामाने त्या ठिकाणी चेअरमन व्हाईस चेअरमन केलं, परंतु त्या त्या ठिकाणी ती आदिनाथची घावण चालवायचं काम आम्ही केलं, म्हणून तुम्हाला ऊर्जित अवस्था आली. आणि आज सुद्धा आदिनाथ त्या ताकदीनं चालू शकतो. आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर विठ्ठल सहकारी साखर कारखाना पंढरपूरचा गुरसाळ्याचा साडेसहाशे कोटी कर्ज आहे, तो चालू झाला. भले मी म्हणतो अजून कर्ज काढेल हजार कोटी, मग तो कारखाना चालू. आणि शेवटी शेतकरी काय म्हणतो की बा आम्हाला कारखाना चालू राहायला पाहिजे, कारखान्याचं चाक फिरलं पाहिजे. आणि आज त्या ठिकाणी जाणाऱ्यांना सुद्धा कुठंतरी एक म्हणावंसं वाटतं. मग सहज मागची अवस्था काय होती दादा, संचालक सहज म्हणायचे अहो नाही एका टेबलावर आम्ही बसतोय, ते आमच्या समोर खात्यात मला आम्हाला काहीतरी नकोय. मग असे जर संचालक दगड नेमली त्यांनी, पण त्या दगडांनी त्यांची ताकद दाखवली, त्या दगडांनी नेत्यांना बाहेर काढलं. मग ती दगडं नव्हती, ती निर्बुद्ध होती, परंतु यांना वाटलं की निर्बुद्ध माणसं नेमल्यावर बिन चेहऱ्याची, बिन कण्याची, बिन अस्तित्वाची माणसं नेमल्यावरती ते आपल्या मागं उभं राहतील. पण त्यांनी ह्यांचा कणापार हाणला आणि कारखाना ताब्यात घेतला. ते म्हणायचे ह्यांच्यापेक्षा आम्हालाच कारखाना चालवा येईल. काय करायचं नेत्यांनी तरी? मग आता जनतेपुढचे पर्याय संपलेले आहेत. मग आता नेते आणायचे कुठनं कार्यकर्ते, आणायची कुठनं माणसं? मग मित्रो या ठिकाणी आज मामांसारखा नेत्याच्या हातामध्ये कारखाना का दिला पाहिजे? तर त्या माणसाकडे ताकद आहे. आदरणीय मामा त्या ठिकाणी फडणवीस साहेबांकडे जाऊ शकतात, साखर आयुक्तालयामध्ये जाऊ शकतात. फक्त इथं खुर्चीवरती बसून चेअरमनच्या पाटी त्या ठिकाणी बाहेर केबिनमध्ये लावली, कार्यकर्ते चार दोन येतील, याच्यावरती हा कारखाना चालणार नाही. आणि मित्रो आता भविष्यामध्ये तालुक्यामध्ये कुठली five star M I D C येणार नाही, कुठल्याही प्रकारचा विकास प्रचंड होणार नाही. एकच मंदिर आहे, एकच कारखाना आहे, दुसरा कारखानाही बंद आहे. दोनच संस्था होत्या, त्या दोन संस्थेमध्ये तुमच्या आमची सर्वसामान्यांची पोरं त्या ठिकाणी काम करत होती. आपल्या सर्वांचंच कर्तव्य. आता युती आघाडीचे दादा आता आम्ही खाली बसल्या बसल्या म्हटलं की युतीचा प्रस्ताव कुणीच काढू नका, परंतु याच्याही पलीकडचं मी सांगतोय, हे माझं वैयक्तिक मत आहे. मित्रो काही महिन्यापूर्वी आपल्या इथे एक सहकारी संस्था होती, कृषी उत्पन्न बाजार समिती, जिथं शेतकऱ्याचं हित अतिशय उत्तमरित्या पाहिलं जातं. मग त्या ठिकाणी सर्वजण एकत्र आले, सगळे म्हटले नाही शेतकऱ्याच्या हितासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती बिनविरोध काढा, कारण त्या ठिकाणी त्या शेतकऱ्या त्या संस्थेमध्ये राजकीय नको. आपला उद्देश एकच, शेतकऱ्याचं हित काढा. सर्व घटक एकत्र आले, सर्वांनी मार्केट कमिटी बिनविरोध काढली. आणि
भाऊ, सगळ्यात महत्वाची तिसरा ती वाटा कुणाचा आहे?
आहे मामांनी तर त्या ठिकाणी कुठल्याही सत्तेमध्ये वाटा न घेता त्या ठिकाणी व पाठीमागची काय राजकीय एकमेकाची बांधिलकी होती की मागच्या विधानसभेला भाऊंनी पाठिंबा दिला, मामांनी सांगितलं बाबा त्या माणसाने आपल्याला आमदार केलं, पाठिंबा दिला, ती संस्था त्यांची, त्यांच्या वडिलांपासून ते चेअरमन आहेत, तर त्यांना त्या ठिकाणी
वाटा मोठा आहे.
अण्णासाहेब यांनी म्हणजे युती करण्याच्या बाबतीमध्ये किंवा ती संस्था त्यांच्या ताब्यात राहावी, उदार अंतःकरणाने मामाने त्या ठिकाणी पाठिंबा. मग आता माझं या चार पाच गटांना एक आव्हान आहे की जर ती संस्था चालवायची असेल, त्या ठिकाणी चांगली माणसं तुम्हाला पाठवायची असतील तर पुन्हा एकदा पाच गट एकत्र बसून का चांगली माणसं निवडू शकत नाही? कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकमत होऊ शकतं, त्या ठिकाणी त्या नावावरती कुठेतरी एकमत होऊ शकतं, कारण शेतकऱ्याच्या हितासाठी राजकारण बाजूला ठेवून संस्था टिकली पाहिजे. मग आता हा आदिनाथही टिकला पाहिजे, आदिनाथही चालला पाहिजे. आणि आदिनाथचं वैशिष्ट्य काय मित्र, कुठलाही माणूस त्या ठिकाणचा पूर्वीचा अधिकारी भेटला, पूर्वीचा एम डी भेटला, आसपासच्या तालुक्यातले सहकारातले जाणकार भेटले की ते म्हणतात तुमचा कारखाना उसात काय, उसात असणारा कारखाना बंद का राहिला? तर याचं कारण काय तर मित्रो आमच्याकडं मग सहज माणसं म्हणतात आता काय कोणी राहिलाच नाही, निराशेची सूर आळवायचेच नाही. अरे का असं आपण बोलतो? आज मामांसारखा नेता मित्र विधानसभेला जरी मामांचा पराभव झालेला असता तरी सहकारामध्ये कारखाना आज मामांनी माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार नऊ ला विठ्ठल शुगर सातला म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुणाचाही खाजगी कारखाना नव्हता, त्यावेळी त्या व्यक्तीनं स्वतःच्या हिमतीवरती स्वतःच्या ताकदीवरती एक खाजगी कारखाना चालवून दाखवला. मग अशा माणसाला कुठेतरी आपण संधी देण्याची गरज आहे. आणि गटातटाच्या राजकारणामध्ये न पडता सभासदांनी सुद्धा आता सगळ्यांचे पर्याय तपासून पाहिलेले, म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे की प्रत्येकाच्या हातामध्ये कारखाना दिलेला आहे. आज कारखान्याची ही अवस्था का झाली याच्यामध्ये प्रत्येकाचा कुठंतरी कुणाचा सिंहाचा असेल, कुणाचा खारीचा असेल, प्रत्येक आज या कारखान्याच्या अवस्थेला प्रत्येक राजकीय नेता जबाबदार आहे. फक्त हा राजकीय नेता आदिनाथच्या आजच्या अवस्थेला जबाबदार नाही, म्हणून त्या नेत्याच्या पाठीशी आपण उभा राहिले पाहिजे आणि त्यांच्या हातामध्ये कारखाना दिला पाहिजे. बरं असू द्या ना, सभासदांनी सुद्धा विचार केला पाहिजे. आज आपण गेली पंधरा वर्ष तब्बल सलग पंधरा वर्ष ज्यावेळेस मोहिते पाटलांनंतर पराभव झाल्यानंतर सलग त्या कुटुंबाकडे कारखाना होता, मग पंधरा पंधरा वर्ष एकाची सत्ता असल्यानंतर सुद्धा कारखाना का चालत नाही याचे आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा आता तिथं गेल्यानंतर काहीही नाही, नाही तर पूर्वी दादा कसं व्हायचं, एकच रस्ता आणि एकच रस्ता असला तर चिंचोलीकडून मुरून पडायचा आणि कात्रजकडूनही मुरून पडायचा, रस्ता एकच, काम्याला एकही फिरत नव्हतं पण बिल निघत होतं. आता तशा प्रकारची अवस्था कारखान्यावरती नाही. आणि दादा या ठिकाणी आम्ही बोलताना मित्रो जबाबदारीने बोलतोय, असंख्य घराणी पहा ज्या आदिनाथला जाऊन आली, एक काळ पहा आम्ही सहज म्हणायचो अरे बागलांच्या काळामध्ये पण आमचा आमका त्याच्याशिवाय पान हलत नाही,
वीस हजार झाले आतापर्यंत आधी आता आज पहिला दिवस.
नाही जाणार. आणि प्रत्येकाला वाटतं की बुवा, प्रत्येकाला वाटतं की एवढीच एक संस्था आहे, या संस्थेवरती कुठेतरी सहकाराचं मंदिर आहे आणि प्रत्येक नेता आज मुख्यमंत्री झालेली कितीतरी माणसं सहकारी साखर कारखाना असेल, पंचायत राज संस्थेमधूनच वर गेलेले असतात. मग या ठिकाणी या संस्थेमध्ये अशी तळमळीचे कार्यकर्ते जर गेले तर निश्चितच उत्तमरित्या, आणि ज्यांनी जाऊन आज आम्ही आज ताटमानाने बोलतोय, दोन हजार एक पासून या आदिनाथच्या प्रत्येक निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सभासद या नात्याने आम्ही कोणाच्या बाजूने प्रचार केला असेल, विचार व्यक्त केले असतील, परंतु मित्रो आज आम्ही ज्या ताकदीने उभा आहे त्या ताकदीने ती माणसं आज उभा नाहीत. ज्यांनी आदिनाथमधून दहा रुपये खाल्ले असतील, ज्यांच्या शब्दावरती आदिनाथ चालत होता, आज त्यांचा शब्द त्यांच्या घरामध्ये ऐकला जात नाही. घराणी नष्ट झाली, पुढच्या पिढ्या बर्बाद झाल्या. याचंही कुठेतरी आत्मपरीक्षण करा. त्या लोकांना आमचं सांगणं आहे. आम्ही आज दोन हजार एक पासून आज पंचवीस वर्ष झालं आम्ही त्याच ताकदीने बोलतोय. आज आमचा हजार दीड हजार टन ऊस जातोय, आज आम्ही कुणापुढे वाकत नाही, परंतु ही माणसांची परिस्थिती. आणि आजही आम्ही तर आमचा ऊस घालवतोच घालवतो, परंतु आमच्या सहकार्यावरती, आमच्या विनंतीवरती आज अंबालिका सारख्या साखर कारखान्यावरती आम्ही दुसऱ्यांचा ऊस घालवू शकतो, आमचा तर जातो जातो. मग आज या लोकांचं सामर्थ्य का नष्ट झालं? मित्रो, नियती कुणालाच मान्य करत नाही, माफ करत नाही. आणि ज्या आदिनाच्या नावा आदिनाथाच्या नावानं हा साखर कारखाना उभा आहे, आणि तुम्ही प्रत्येक जण आता सहज म्हणता बरोबर आहे, माझ्या गावात तो डायरेक्टर होता, मी पूर्वीचाही त्याचा काळ पाहिला होता आणि आजचाही काळ पाहतो, हे का झालं? असे असंख्य नावं आहेत, असे असंख्य कार्यकर्ते आहेत, मी नामोल्लेख कुणाचा करणार नाही, परंतु ज्यांनी आदिनाथ सहकारी साखर कारखान्यामध्ये मित्रो या सर्वसामान्य माणसाच्या चुली विझवण्याचं काम केलं, अरे तुम्हाला तिथे चुली पेटवण्यासाठी पाठवलं होतं, त्या ठिकाणी त्या सर्वसामान्य माणसाच्या तव्याची तव्यावरची भाकर त्या ठिकाणी त्याच्या टोपलीमध्ये टाकण्याचं सामर्थ्य तुम्हाला संचालक, तुम्हाला चेअरमन, तुम्हाला व्हाईस चेअरमन या नात्यानं दिलं होतं, परंतु तुम्ही ती भाकर तुमच्या घरामध्ये नेली. आज तुमच्याकडं त्या भाकरीची वाताहत झाली. याचंही कुठेतरी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पदे येतील, पदं जातील. आज आम्ही जरी सहज जरी गेलो तरी माणसं म्हणत नाही चांगला माणूस आला, सरळ मार्ग आला. आज आदिनाथचा संचालक किंवा कुठल्या सहकारी संस्थेचा डायरेक्टर म्हणून गेला तर सहज माणूस शिवी देतो आणि पुढे जातो. हे का झालं? हे का झालं? म्हणजे आज आम्ही स्वाभिमानाने सन्मानाने जातो, आम्ही कशात मिळलो नाही. आणि आजही मी म्हटल्याप्रमाणे की आजही आमच्यासारखे कार्यकर्ते, आमच्यासारखा सर्व, पण फक्त आम्हाला का वाटतं की अरे एवढी मोठी संस्था आज आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुसरा कारखाना आहे मामा, विघ्नहर सहकारी साखर कारखाना, आज त्याची निवडणूक आहे, बिनविरोध निवडणूक निघेल. निवृत्ती शेठ शेरकर आणि रामकृष्ण मोरे साहेबांच्या सहकार्याने कारखाना उभा केला. त्यांचा भाऊ सत्यशील शेरकर तेही चेअरमन होते आणि आज पुतण्या आहे. तीन तीन पिढ्या कारखाने त्यांच्या ताब्यामध्ये राहतात. मग आपल्या इथंच का होतंय? मग जनता त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस मग ती बदल पाहिजे. विधानसभेला प्रत्येक वेळेस बदल केला, कारखाना तालुका आहे तिथंच राहतोय. कारखान्यामध्ये बदल केला, कारखाना बंद पडतोय.
इथे शेजारी आपलं आहे काय मग दादा आहेत चेअरमन.
आहेत की अहो दादांनी तर आपल्या डायरेक्टर लोकांचा सल्ला घेतला कारखाना कसा काढायचा.
हा, ठीक आहे सगळ्यांनी.
आदरणीय बबन दादांनी आदिनाथवरती येऊन की कारखाना कसा काढायचा मार्गदर्शन घेतलं. आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव साखर कारखाना आहे माझ्या माहितीप्रमाणे की ज्या सहकारी साखर कारखान्याने एक खाजगी कारखाना विकत घेतला. खाजगी कारखाने सहकारी विकत घेतात किंवा चालवा घेतात, परंतु एका सहकारी साखर कारखान्यानं एक खाजगी कारखाना निलावात विकत घेतला. एवढं मोठं सामर्थ्य दादांकडे कुठून आलं? कारण एकमुखी नेतृत्व आहे, त्या ठिकाणी संचालकांचा प्रचंड विश्वास आहे.
दहाव्या दिवशी
दहाव्या दिवशी पेमेंट आहे. म्हणजे असंख्य त्या ठिकाणी कुटुंबाशी रममाण होणारं नेतृत्व त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि आज तो कारखाना महाराष्ट्रामध्ये एक उत्तम कारखाना आहे. मग तशा प्रकारच्या कारखान्याला गतवैभव जर प्राप्त व्हायचा असेल तर मामांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून त्या साखर कारखान्याला पुन्हा दिवस चांगले येतील. सर्वात महत्त्वाचं, कच्चा माल अतिशय उत्तम आहे, लोकांची भावना आहे. आणि एवढंच नाही तर लोक काय म्हणतात, भले बाहेरचा कारखाना आम्हाला त्याच्यापेक्षा पाचशे रुपये कमी दिले तरी आम्ही आदिनाथची गव्हाण चालू. ही भावना काय आहे शेतकऱ्याची? कारण त्याला वाटतं की माझा कारखाना आहे, माझं पाचशे रुपये बिल कमी निघू द्या, परंतु आदिनाथची गव्हाण चालू द्या. आणि अशा प्रकारच्या कारखान्यात आहे ना संपूर्ण वैशिष्ट्य.
हा, बोलू दे, बोलू दे त्यांना आपलं. बोल, बोला.
म्हणून माझी सर्व सभासदांना विनंती, कारण कार्यक्षेत्र खूप मोठं आहे, एकशे तीस गावं, एकशे अठरा आपली बारा गावं नान्नज जवळ म्हणजे त्या जामखेड गटातली. आणि मी म्हणतो सर्वांचा सहभाग अगोदर आता वरिष्ठ नेते मामा असतील किंवा बाकी पण नेत्यांनी खरोखरच जर आता पत्रकारांना सुद्धा माझी विनंती आहे, गट तट मोजण्यापेक्षा त्याचे कार्यकर्ते मोजण्यापेक्षा पत्रकारांनी सांगावं नेत्यांना सुद्धा की जशी मार्केट कमिटी तशी तुम्ही त्या ठिकाणी का मग त्या ठिकाणी पलीकडचे लोकप्रतिनिधी राम शिंदे साहेब असतील तेही त्या ठिकाणी मामा दोन हजार एकला राम शिंदे साहेब एका डायरेक्टरचे पोलिंग एजंट होते. दोन हजार एकला राम शिंदे साहेब एका डायरेक्टरचे पोलिंग एजंट होते चोंडीला. ते म्हणले भविष्यात त्यांनी मला पाडला, हा बॉस वेगळा, परंतु काळाचा महिमा वेगळा असतो, नीती असते. ते म्हटले पुन्हा मी आमदार झालो, मंत्री झालो, आज एवढ्या मोठ्या पदावरती गेले. म्हणून मित्र प्रत्येकाच्या सानिध्यामधून जर कारखाना टिकत असेल, एकमुखी त्या ठिकाणी नेतृत्व सापडत असेल, त्याच्यामधून जर कारखाना चालू राहिला तर अतिशय उत्तम आहे. आणि मामांच्या पाठीशी आपण तर सर्वजण आहोत. बरं झालं या ठिकाणी आढावा बैठकही झाली. बरेच दिवस आम्हालाही वाटायचं की बाबा चला आपण सगळेजण एकत्र आलो पाहिजे, परंतु आल्यानंतर सगळे चेहरे जे विधानसभेच्या अगोदर होते ते पुन्हा दिसत आहेत आणि तुम्ही पुन्हा आला. कारण मित्र जय पराजय होत असतो, विधानसभा असेल, लोकसभा असेल, असंख्य जय पराजय झाल्यानंतर आपणही खचायचं नसतं. या लोकशाहीची प्रक्रिया असते, अखंड चालत असते आणि प्रत्येक जण म्हणत नाही पण एकत्र आलं पाहिजे. प्रत्येकाची भावना काय होती, नाही मग सर येतात का नाही, बरं सर आलेत परंतु मग दादा आलेत का नाही, म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाचा चेहरा पाहायचा होता. परंतु मित्र मामांकडे दोन हजार चौदाला गेलेला प्रत्येक कार्यकर्ता निरपेक्ष भावनेने भावनेनं त्यांच्या नेतृत्वावरती, त्यांच्या कर्तृत्वावरती विश्वास ठेवून गेला होता. आणि मी म्हटल्याप्रमाणे की पराभवाचे शल्य नेत्यापेक्षा आम्हालाही जास्त आहे. कारण अरे जनतेला द्यायचं काय? आता मी स्वतः ज्या गावामधून येतो मला सुद्धा कुठेतरी एक अंतरात्म्यामध्ये दुःख वाटतं, अरे पंचावन्न कोटीचा पन्नास वर्षाच्या विमानावर पूल झाला नव्हता गावात, आम्ही सांगून कंटाळलो दादा, अरे एवढा मोठा पूल त्या माणसाने दिला, संपूर्ण आमदारकी आल्यानंतर पहिलं काम ते घेतलं, तरी सुद्धा जर मतदार असं करत असेल, आता आता म्हटलं काय पूल आला का वर पाण्याचा?
म्हणून पूल वेगच कमी. अरे प्रत्येक माणूस त्या ताकदीने त्या माणसाने ते काम आणले होते. फक्त या जाहीरपणे मी कौतुक करतो राजुरीसारख्या गावाचं, ज्या गावामध्ये दोन अडीचशे मतं होती त्या गावाला हजार मताचं लीड दिलं. म्हणजे काही लोकांनी केलं ना, म्हणजे त्या ठिकाणच्या नेत्यांपेक्षा मतदारांना ऋण जास्त व्यक्त केलं पाहिजे, कारण ते मतदार जागला तर आम्हाला सबस्टेशन दिलं, आम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्र दिलं, आम्हाला सभामंडप दिला, आम्हाला सिमेंट रस्ते दिले आणि तो मतदार मामांच्या नेतृत्वातील मामांच्या कामाला जागला आणि कार्यकर्त्यालाही तो त्या नेताची कामं आणि जनता याच्यामधला दुवा साधण्याचं काम त्या कार्यकर्त्यांनी केलं. कार्यकर्त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो. आता आम्हालाही त्या ठिकाणी का वाटतं की प्रत्येक मग आता भले भले पडले, मग त्या ठिकाणी त्यांचे सुद्धा पराभव झाले, परंतु आपला नेता मग मध्यंतरी बातमी यायची का बहुतेक मामा येतील का नाही. अरे म्हटलं हा माणूस, हा नेता कायम ज्याचे पाय जनप्रवाहामध्ये असतात, जनसमुदायामध्ये असतात, तो या कुटुंबाला वाऱ्यावरती कधीच सोडणार नाही आणि सोडणार नाही याची खुणगाठ आज आम्हाला पटली नाही. ती चौदालाच आम्ही ओळखलं होतं, म्हणून चौदा पासून मामा तुमच्या समेत आहे. भविष्यामध्ये सुद्धा ही आलेली सर्व कार्यकर्ते, सर्व नेते तुमच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही ठाम उभा राहू. आणि आदिनाथाच्या चरणी एकच मागणं करतो की आता पुन्हा जाणारी स्वतंत्र विचाराची जरी असली तरी नेत्यावरती विश्वास पाहिजे. महाराष्ट्रामध्ये फक्त याच तालुक्यामध्ये याच कारखान्यामध्ये होते, भले कुठल्याही कारखान्यामध्ये संचालक ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली निवडून आले त्याला बाहेर काढलेलं नाही, असं इथंच उदाहरण घडते. त्यामुळे जनता सुद्धा हातबल आहे, परंतु जनतेला सुद्धा त्या ठिकाणी चांगला पर्याय निश्चित मामांच्या रूपाने सापडलेला आहे. त्यांच्या पाठीशी जनतेला आपण आता पुन्हा एकदा सांगू की बाबांनो, या ठिकाणी विधानसभेला झालेली चूक जर तुम्हाला दुरुस्त करायची असेल, तुमचा कारखाना, आपला कारखाना, आपल्या शेतकऱ्यांच्या या विकासाचं मंदिर जर पुन्हा त्या ताकदीनं त्याचं चाक त्या विकासाच्या गतीमध्ये प्रक्रियेमध्ये चालवायचं असेल तर मामांच्या पाठीशी आपण सर्वजणांनी उभा राहावं असं आम्ही सभासदांना विनंती करू, सर्व शेतकऱ्यांना विनंती करू, तरच हा कारखाना चालणार आहे. लोकांना पर्याय भरपूर आहे. आज आम्ही सांगतो आमचे ऊस जातात, कोणाच्या पाया पडावं लागत नाही. आज महत्वाचं काय झालंय, राज्यकर्त्यांचं राजकारण करण्याचं साधन संपलेलं आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालंय मान्य आहे, परंतु शेतकऱ्याला नियतीनं पर्याय दिले, असंख्य खाजगी कारखाने झाले. आज आपल्या तालुक्यातले वीस पंचवीस टक्के क्षेत्र केळीकडे वळालं. भविष्यामध्ये पुढच्या वर्षी तर प्रत्येक आज खाजगी कारखाना सतरा अठरा वीस हजार टन कारखाने झाले पवार कुटुंबाचे. आज ते म्हणतात की एवढ्या ताकदीने गव्हाण चालवायची कशी, म्हणजे उसाला अडचण नाही, परंतु त्यांचे कारखाने चालवत असताना आपली कारखान्याची गव्हाण चालली पाहिजे, तशा प्रकारची ताकद आपल्या सर्वांकडे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आदिनाथला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी मामाच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपण त्यांच्या पाठीशी उभा राहू अशा प्रकारचे आवाहन आपल्या सर्वांना करतो. आणि मला माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद.